दहशतवाद्याला खतपाणी देण्याचं काम आतापर्यंत पाकिस्तानने केलं, पण आपल्या देशाने कुठल्याही सिव्हिलियन नागरिकाला काही त्रास दिला नाही. फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. एक प्रिसिजन स्ट्राईक त्यांनी केला, एअर स्ट्राईक त्यांनी केला आणि आतंकवाद्यांना टार्गेट करण्याचं काम केलं. आणि म्हणून आपली भूमिका आणि पाकिस्तानची भूमिका, पाकिस्तानने आतापर्यंत दहशतवादाला कसं पुढे आणलं, त्याला कसा पणाह दिला, हे सांगण्यासाठी या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरचा बाजू मांडण्यासाठी या ठिकाणी ही टीम तयार केली आहे. आणि मी एवढंच सांगतो, ऑपरेशन सिंदूरचा दणका पाहून पाकड्यांचे झाले वांदे, दहशतवादाचा बुरखा जगासमोर फाडायला निघालाय तुमचा खासदार श्रीकांत शिंदे.